आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची बर्फी. त्याला लागणारं साहित्य आणि प्रमाण. ही एक वाटी गव्हाचं पीठ आहे, त्याहून छोटी वाटी साखर घेतलेली आहे, त्यात इलायची घालून वाटून घेतलं. त्यानंतर हे आहे साजूक तूप आणि हे बदामाचे काप. हे जरा ड्राय वाटते, त्यात आपण थोडं आणखीन दोन चम्मच घी तूप घालून घेऊ. हे आता झालेलं आहे. आता आपण बंद करून थंड करून घेऊ. हे मिश्रण आपलं भाजून घेतलेलं आहे. त्याचे जी ही खव्यासारखा टेक्स्चर झालेला आहे त्याचे तुम्ही लाडूही बनवू शकता, छान बनतात. पण आपल्याला बर्फी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला त्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यावं लागेल. हे मिश्रण आपलं बघा वाटून घेतलेलं आहे, त्याचं अशी पेस्ट झालेली आहे. हे जे आपण मिश्रण घेतलेलं आहे वाटून, ते आपण ह्या ताटामध्ये बटर पेपर ठेवलेला आहे, त्यामध्ये घालून घेऊ.
हे आता आपण पसरवून घेतलेलं आहे. जर थंडीचा थंडीची वेळ असेल तर हे असंसुद्धा सेट होतं, पण आता गरमी थोडी आहे जास्त, तर आपण फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमध्ये सेट करू आणि मग काप पाडू. हे आपण फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे थंड करून. त्याला मी काप पाडून घेतले आहेत आणि हे त्यावर थोडे बदामाचे काप लावून घेऊया. असे छान दिसतात त्याच्याने आणि एकदम चॉकलेट बर्फीसारखा त्याला रंग आलेला आहे. हे बघा, तर मी त्यातनं तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा, खूप छानपैकी बर्फी तयार झालेली आहे आपली. खूप स्मूथ पण असते आणि छान असते. फक्त तीन वस्तूने बनवलेली बर्फी. छान वाटली तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा.